आपण पाहत आहात Maharashtra pratiksha news, आपल्याच प्रतीक्षेत.
आणि संबंधित लोकांनी त्यांचे पक्षश्रेष्ठी असेल त्या पक्षश्रेष्ठीला आमचं या ठिकाणी हात जोडून एक विनंती आहे की अशा या लोकांना तुम्ही खूप डोक्यावर बसून घेण्यापेक्षा त्याला तात्काळ त्याच्या हकालपट्टी करा, जेणेकरून महाराष्ट्र पेटणार नाही. कारण आता येणाऱ्या आगामी काळामध्ये निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या काळामध्ये हे असे वक्तव्य करणं हे आपणास शोभत नाही आणि खूप निंदनीय घटना आहे. आणि याला जे कोणी त्याच्या पक्षाचे समर्थक जर असतील, त्यांना जर पाठिंबा देत असतील तर आम्ही त्यांना असं समजू की जाणून बुजून केलेलं हे वक्तव्य आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था डोळ्यासमोर ठेवून केलेलं हे वक्तव्य आहे आणि पूर्ण त्यांचं त्या ठिकाणी पक्ष हे समर्थन करतंय असं या ठिकाणी आम्ही समजू. आणि आम्ही या मंत्रिमंडळाचा आणि या पक्षश्रेष्ठीचा आणि अशा या संजय शिरसाट शिरसाटचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय. आणि आता हे आंदोलन हे थोडंसं लहान स्वरूपात जरी आंदोलन असेल तर आगामी काळामध्ये वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळ्या पक्षश्रेष्ठीच्या माध्यमातून हे आंदोलन खूप मोठं स्वरूपाचे एक उग्र आंदोलन होणार आहे, याची आम्हाला प्रशासनाला या ठिकाणी नोंद करून घ्यावी. अरे संजय शिरसाटचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे संजय शिरसाटचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
संजय शिरसाट मुर्दाबाद.
अरे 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 मुर्दाबाद मुर्दाबाद.
संजय शिरसाट मुर्दाबाद.
जगत ज्योती महात्मा बसवेश्वरांचा, जगत ज्योती महात्मा बसवेश्वरांचा, जगत ज्योती महात्मा बसवेश्वरांचा. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
संजय शिरसाट मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
संजय शिरसाट मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
संजय शिरसाट मुर्दाबाद.
विषय असा आहे, फार गंभीर विषय आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये एक वर्षापासून जगज्योती क्रांती सूर्य महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ मंजूर झालेला आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये इद्रिस नाईकवाडी आमदार साहेबांनी एक प्रश्न विचारला. काय प्रश्न विचारला? महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ गेल्या एक वर्षापासून स्थापन झालेला आहे, परंतु अद्यापही महाराष्ट्रामध्ये त्या महामंडळाचा एकही लाभार्थी दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा. मी आवाहन करतोय, त्यानंतर त्या प्रश्नाला उत्तर देत असताना समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी जगज्योती महात्मा बसवेश्वरांचं नाव एकेरी उल्लेख केला, केवळ एकदा केलं नाही, दुसऱ्यांदा केले, तिसऱ्यांदा केले. आणि त्यांची बॉडी लँग्वेजची जी भाषा खत्री मॅडम अतिशय घृणास्पद होती, मस्तीने भरलेली होती. सत्तेचा उपयोग हा समाजाच्या कल्याणासाठी करायचा असतो, परंतु या मंत्र्याच्या डोक्यामध्ये सत्तेचा माज चढलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आज जोडे मारो आंदोलन घोषित केलेला आहे. या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे सरांनी तीन दिवसाचा अल्टिमेटम दिलेला होता जॅकी दादा त्यांना की तीन दिवसाच्या आत तुम्ही माफी मागा, कारण या महाराष्ट्रामध्ये राहणारा एक कोटी ते सव्वा कोटी लिंगायत बांधव हा केवळ जातीपुरता मर्यादित नाही, कारण महात्मा बसवेश्वरांनी पहिली संसद जगाला दिली आणि त्या संसदेमध्ये सातशे सत्तर प्रतिनिधी होते, म्हणून या सातशे सत्तर प्रतिनिधीचा महापुरुषाचा विचार पुढे घेऊन जाणारे महात्मा बसवेश्वर यांचा नामोल्लेख एकेरी केलेला आहे. त्यामुळे समाजामध्ये तीव्र संतापाची लाट आहे. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही जोडे मारो आंदोलन या ठिकाणी आता लगेच होणार आहे. त्यानंतर उपजिल्हाधिकारी साहेबाला आम्ही निवेदन देणार आहोत. त्या आमच्या भावना कलेक्टर पर्यंत पोहोचून ते राज्य शासनापर्यंत पोहोचवतील. राज्य शासनाने याची दखल नाही घेतली, संजय शिरसाटांना माफीनामा सादर करायला नाही लावला किंवा माफी नाही मागितली तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे टायगर सेनेनं शिवा संघटनेसोबत सर्व संघटना राज्यभर तीव्र आंदोलन छेडतील आणि कदापिही माघार घेणार नाही. त्यासाठी संजय शिरसाटाचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. संजय शिरसाटचं करायचं काय? जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अंबेडकर के ख्यालात में महात्मा बसवेश्वर अन्ना के जो विचार है, ये जो विचार है, अन्ना ने हमारे को सबसे पहले दुनिया की सबसे पहली पार्लियामेंट बसवन्ना ने दी थी। सबसे पहली पार्लियामेंट, जिस पार्लियामेंट में हर एक औरत शूद्र वो लोगों के साथ जो नाइंसाफी होती थी वो इंसाफ का काम करने के लिए महात्मा बसवेश्वर अन्ना सब रोड जब बाहर निकले, उनका इतना बड़ा कार्य है, इतना बड़ा कार्य है कि उनका नाम की बेइज्जती करना, तौहीन करना, ये हमारे कोई भी एक समाज का नहीं है, ये हर समाज के लोगों का कर्तव्य है कि ये जो बेइज्जती उन्होंने की है उसका बदला लेना चाहिए। और संजय शिरसाट जिसने ये वक्तव्य खराब किया है, उन्होंने शिव संगठना के तरफ से हर लिंगायत समाज को माफी मांगनी चाहिए और हर सेकुलर लोगों को माफी मांगनी चाहिए। ये बोलकर मैं अपनी जगह लेती हूँ। जय हिंद, जय भारत.
आत्ताच या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवा संघटनेच्या वतीनं व जगज्योती महात्मा बसवण्णाच्या विचारांना सन्मान देणाऱ्या सर्व उदगीरवासियांच्या आणि परिसरातील गावातून आलेल्या सर्व शिवामावळ्याच्या वतीनं या ठिकाणी आपण या संजय शिरसाट मंत्र्याचा आपण त्या ठिकाणी जोडे मारून आणि त्याच्या प्रतिमेचं दहन करून त्या ठिकाणी आंदोलन आता केलेलं आहे. आम्ही आता शासन दरबारी आपलं म्हणणं मांडण्यासाठी इथे आलो आहोत. आता उपजिल्हाधिकारी साहेबांना आम्ही लेखी निवेदन देणार आहोत. निवेदनामध्ये आम्ही विनंती केली आहे, त्यांच्या पक्षाचे जे शिवसेना उद्धव गटाचे जे प्रमुख आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांना आम्ही विनंती केली आहे की या आमदाराची, या मंत्र्याची तात्काळ हकालपट्टी करा. आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पण त्या पत्रामध्ये उल्लेख केलाय की अशा प्रकारच्या व्यक्तीला विधानभवनामध्ये राहण्याचा अधिकार नाही, त्याची आमदारकी सुद्धा रद्द करा. अशा पद्धतीचं आम्ही लेखी निवेदन उपजिल्हाधिकारी साहेबांना देणार आहोत आणि आम्हाला विश्वास वाटतो की आमच्या मागण्या प्रशासकीय पद्धतीनं मान्य होतील आणि आमच्या समाजाला समतेच्या विचारात न्याय मिळेल. शिव संघटनेचा, शिव संघटनेचा.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.